माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असं म्हटलं जातं. सध्या अशाच एका चिमुकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय, जो पाहून नेटकरी भावूक झाले. त्यांची ही धडपड आणि काम करण्याची प्रचंड इच्छाशक्ती पाहून नेटकरी तोंड भरून कौतुक करताना दिसतायत. चिमुकल्याची ही धडपड आणि सुंदर कृतीने नेटकऱ्यांची मने जिंकले. ऊसतोड कामगारांच्या मुलाची धडपड पाहून तुमचेही डोळे पाणी पाणवतील. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक चिमुकला दुपारच्या भर उन्हात शेतात ऊसाचे वाडे उचलताना दिसतोय. एवढ्या लहान वयात आलेली जबाबदारी हा चिमुकला चोख पार पाडतोय. या वयात काही मुलं स्वतःच्या हाताने जेवायलाही नाही म्हणतात, मात्र हा चिमुकला एवढ्या कमी वयातही घरच्यांना मदत करताना दिसतोय. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाही, तर असंख्य धडे हे आयुष्य शिकवत असतं. याचंच उदाहरण म्हणजे हा व्हिडिओ आहे. खेळण्याच्या वयात, आईकडे हट्ट करण्याच्या वयात हा चिमुकला घरच्यांना मदत करतोय. आई वडिलांना मदत करताना खारीचा वाटा उचलतोय. या वयात मुले शाळेत जाण्यासाठी रडारड करतात, त्या वयात हा चिमुकला भर उन्हात काम करतोय. चिमुकल्याची धडपड आणि कष्टाने नेटकऱ्यांची मनं जिंकले. लेक असावा तर असा असे म्हणत अनेकांनी त्याचं कौतुक केलंय, तर काही जणांनी परिस्थिती सगळं काही शिकवते असे म्हणत त्या चिमुकल्याच्या जिद्दीला दाद दिली आहे.